Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. कनेरसर तालुका खेड जिल्हा पुणे येथे प्रत्येक वर्षी मोरया ग्रुप मंडळ यांच्यातर्फे गणेश चतुर्थी या दिवशी गणरायाचे आगमन करून विविध उपक्रम व रोषणाईमध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. यावर्षी मोरया ग्रुप मंडळाच्या वतीने पारंपरिक पद्धतीने ढोल पथक वाद्यांच्या गजरात गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी मोरया ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुहासदादा दौंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व सर्व मोरया ग्रुपचे मित्रपरिवार कार्यकर्ते, महिला भगिनी व कनेरसर गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा जय जल्लोषात गणपती बाप्पाला निरोप दिला. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
दौंडकर साहेब, आज विविध रोषणाईने नटलेल्या आणि पारंपरिक पद्धतीने आज कनेरसर या ठिकाणी मोरया ग्रुप मित्र ग्रुपने आज काय केलेलं आहे, गणपतीचं आगमन करून निरोप विसर्जन करण्यासाठी तुम्ही निरोप देण्यासाठी आज सर्वजण सज्ज झालेला आहात. त्या अनुषंगाने आज गणरायाकडे तुम्ही शेवट जाता जाता काय मागणं मागणार आहात आणि त्यांना तुम्ही काय आपली इच्छा प्रकट करणार आहात?
मोरया ग्रुप कनेरसरमधील गावठाणचा राजा या सभासदांनी गणेशोत्सव साजरा करत असताना आज विसर्जनाचा दिवस आहे, 9वा दिवस. या 9 दिवसामध्ये जे गणपती मित्रमंडळाचे आपले जे सदस्य सभासद आहेत त्यांनी वेगवेगळे जे कार्यक्रम आयोजित केलेले होते. महिलांसाठी त्यांनी होम मिनिस्टरचा कायम कार्यक्रम आयोजित केलेला होता. तसेच लहान मुलांसाठी खाऊगल्ली वाटप, जादूचे खेळ असे बरेच कार्यक्रम केलेले आहेत. आज 9व्या दिवशी सर्वांमध्ये जे ठरलं तसं पारंपरिक वाद्याच्या याच्यानुसार जे विसर्जन करायचं ठरलं होतं त्यानुसार आत्तापर्यंत सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेले आहेत. आणि यावर्षी पारंपरिक वाद्यानेच विसर्जन करायचं असं सर्वांचं ठरलेलं होतं. खरं तर या मंडळाला आज 30 वर्ष झालेले आहे. म्हणजे सांगावंसं वाटतं, मी या मंडळाचा संस्थापक आहे आणि अध्यक्ष तुषार दौंडकर असेल, सनी दौंडकर, योगेश दौंडकर, मंगेश दौंडकर, तुषार दौंडकर, सौरव, सर्वच कार्यकर्ते, प्रत्येकाचा नामोल्लेख घेता येणार नाही, सभासद जास्त आहेत, पण स्वतः वर्गणी गोळा करून कुठेही वर्गणी बाहेर न मागता चांगले जे कार्यक्रम हे केले ते खरोखरच सर्वांचं कौतुक करावं लागेल.
म्हणजे प्रेरणादायी कार्यक्रम तुम्ही चालू केला.
हां, प्रेरणादायक.
बरं सर, तुम्ही आज बाप्पाला निरोप देताना तुमचं कंठ दाटून आलेलं आहे, त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचं?
आता सांगायचं मला मगाशीच कळलं की मी थोडा उशिरा आलो. गणपती ज्यावेळेस हे करताना आरती झाल्यानंतर गणपती विसर्जनाला गेल्यात सर्व सभासदांच्या डोळ्यात अश्रू आले होते.
हे खरोखरच 9 दिवस जी सर्वांनी गणपतीची सेवा केली. आपण गणपतीला विघ्नहर्ता म्हणतो. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण श्री गणेश म्हणून गणपतीपासून चालू करतो. तर सर्वांचाच कंठ दाटून आला होता आणि आज गणपती म्हणजे एक एकोपा, सामुदायिक एकोपा. टिळकांनी मगाशी दादांनी सांगितलं 1920 टिळक वारले, त्यांनी जे हे संस्कृती ही परंपरा चालू केली, खरोखरच याच्यामुळं एक सर्वच जाती धर्मातले लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात.
हा कार्यक्रम उत्सव संपन्न करतात.
हा, आणि
आता सरांनी सांगितलं गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, कारण आज लाडक्या बाप्पाला निरोप देताना त्यांचा कंठ दाटलेला आहे. आणि आज आपण माशारे साहेब महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाय शक्ती च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मायभूमीमध्ये मोरया ग्रुपचा गणपती आज विसर्जन आणि शेवटचा निरोप घेण्यासाठी जात आहे. त्या अनुषंगाने या मंडळाला तुम्ही कशा पद्धतीने प्रेरणादायी आणि यापुढील भावी वाटासाठी तुम्ही कसे आशीर्वाद देणार आहात आणि त्यांना काय प्रोत्साहन परिवर्तन करणार आहात?
गणपतीचा आजचा 9वा दिवस आहे. आता काहींचं 5 दिवसात विसर्जन होतं, काहींचं 9 दिवसात होतं, काहींचं 10 दिवसात, काहींचं 11 दिवसात होतं. तर गणपती एवढ्याच मंडळाचं मला अभिनंदन करतो मंडळाचं की त्यांनी आहे ना डीजे वगैरे ठेवला नाही आहे, पथक ठेवलं, पथक चांगलं ठेवलं. कारण डीजेने वगैरे लोकांचे कान बहिरे होतात, पुढं हानी होती. याच्यापेक्षा पथकने एकदम शांततेत त्यांचा गणपती पाठ पडतोय. तर त्यांनी ना आज विसर्जन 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 त्यांनी थाटामाटात पार पाडले, सगळ्यांच्या हजेरीने चालले. आणि गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या एवढं सांगतो मी माझा आराम.
आताच माशारे साहेबांनी सांगितलं की कलेच्या बुद्धीचा देवता गणरायाचं आगमन होऊन आज विसर्जन होणार आहे आणि सर्व ह्या मंडळाला या पुढील भावी काळासाठी असंच म्हणजे जुन्या पारंपरिक पद्धतीने गणरायाचं आगमन करा आणि गणपती बाप्पाला असाच शांतमय वातावरण संयमरूपाने निरोप करा असं माशारे साहेबांनी सांगितले. दीदी आज गणपती बाप्पा तुमच्याकडनं आज तुम्ही शेवटचा निरोप देण्यासाठी उभे आहात, तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय म्हणायचे?
महत्वाचं एवढं की ते मोरया ग्रुपने जे ठरवलंय मराठी परंपरा जपायची, ते खूप मनापासून ते आवडलेले आहे. आणि इथून मागे जे कार्यक्रम घेतले ते खूप छान झाले. इथून पुढे पण असेच कार्यक्रम घ्यावं हीच अपेक्षा.
त्या दीदीने सांगितलं की लोकमान्य टिळकांनी गणपती रायाचं काय केलं की आगमन करण्याचं काम किंवा त्यांचा ध्येय होता की एकजूट, एकत्रीकरण, तन आणि मन सर्वांनी एकत्रित यावं, त्या अनुषंगाने गणपती बाप्पा बसवण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. ती जुनी परंपरा आजही मोरया ग्रुपने जतन करून ठेवलेली आहे
जी थीम त्यांनी ठरवलेली की नऊवारीमध्ये सगळ्यांनी महिला उपस्थित राहायचं, ते खूप छान आहे.
आणि जुनी जतन कला जतन करून ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने मंडळाला हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.